नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर दुपारची वेळ आहे, चार वाजलेले आहेत तरी, आणि तापमान आहे चाळीस डिग्री सेल्सिअस. आणि आता सध्या आहे ना आभाळ आलेलं आहे, तर त्यामुळं थोडंसं आता शिरळ पडलं आहे. नाहीतर इतकं भयंकर ऊन आहे, इतकं भयंकर ऊन का घराच्या बाहेर पण निघावं वाटत नाही. पाड दिसतेत वर पिवळे पिवळे, ते सगळ्या कैऱ्या आम्ही आज पाडणार आहोत. तर आपलं शेती जी आहे मस्त अशी नांगरून पडलेली आहे आणि छान असं उन्हाने एकदम तापत आहे. नंतर या शेतीला, या मातीला जेव्हा पाऊस लागन ना तर तेव्हा किती छान असा सुगंध सुटन मातीचा. तर आता ही जमीन इतकी तहानलेली आहे, ही पण वाट पाहत आहे आता पावसाची. शेतात आल्यावर मी सगळीकडे चक्कर मारत असते. तर आता तुम्हाला दाखवते विहिरीचं पाणी. मे महिन्यातला उन्हाळा आणि आपण विहिरीचं काम केल्यामुळं यावर्षी पाणी राहिलं आहे विहिरीला. तर सगळीकडं बघा कसं भकास भकास झालेलं आहे एकदम. बा आपल्या विहिरीचं पाणी अजूनसुद्धा किती भारी टिपकतंय मस्त. नाही तर दरवर्षी आमची विहीर एकदम कोरडी होऊन जायची, विहिरीतून माती भराव अशी विहीर व्हायची. यावर्षी थोडंसं पाणी आहे, म्हणजे आपण विहिरीचं काम केलेला फायदा झाला आहे म्हणायचं. तळं पण खाली गेलं आहे आता. आणि इथे आहे ना शेततळ्यावर एक छान असं कढीपत्त्याचं झाड आहे आणि मी दरवेळेस आल्यावर हा कढीपत्ता घरी घेऊन जाते. तर खूप सुंदर तजेलदार असा कढीपत्ता याला येतो. आता बरेच दिवस झाले होते मी हा कढीपत्ता नेलाच नाही. इतकं भारी आहे ना कढीपत्ता, एकदम मस्त. शेतात आल्यावर रिकाम्या हाताने जायचंच नाही, कारण शेतामध्ये आपल्याला ओरिजिनल असं खाद्य भेटत असतं. शेवग्याच्या शेंगा काय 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 खायला भेटत असतं. त्यामुळं शेतातला जो मेवा असतो तो काढायचा आणि घरी घेऊन जायचा. तर पहा मी काढलेला आहे एवढा कढीपत्ता, मस्त लई चवदार आहे. एवढ्या कैऱ्या काढल्यात आता, इकडं काही काढल्यात. तुम्हाला रुशांग दाखवते काय करतोय रुशांग.
डबाल डबाल.
हा काय करताय?
काय नाही, माकड माकडवाणी झाडावर बसलोय आंबा खात.
आंबा खात असं आहे. आंब्या छान असा पाड पडलेला आहे आणि आता मी मारणार आहे या पाडावर ताव. तर ज्योतीने या आंब्याच्या झाडावर चढून आज आंबे काढलेले आहेत. तिला लहानपणापासून आंब्याच्या झाडावर चढता येतं. आता इकडच्या आंब्याचा जो तोतापुरी आंबा आहे तर त्याला थोड्याशा कैऱ्या राहिलेल्या आहेत आणि आता तो पण पिकायला लागलाय, तर त्याच्या पण कैऱ्या आज काढून येणार आहोत. आणि आज आता आंब्याच्या कैऱ्याचं करणार आहोत आम्ही आता दिंड. सगळ्या सगळे दोन्ही पण आंबे आहे ना छान असं उतरवलेत आज. तर इथं अशा एवढ्या अशा कैऱ्या निघाल्यात आणि एवढे पाड पण निघालेत आज. तर चला ज्योती खाय ना पाड.
पुढे ना जमच नाही राहिलं हो.
हम्म
खिडकीवर राहिली खूप.
आम्ही तोडू का तो आंबा?
मी वर जाते आता याच्यावर.
लई गरम आहे पण.
तू नको जाऊ आता, कारण आहे ना तिथं कसं होईल आता मला फोन धरून इथं बस उतरेपर्यंत.
शेतात बसून जेव्हा पाड खातो ना तेव्हा पाड उलटा फोडायचा, आंब्याचं तोंड इकडं इकडं फोडायचं, मग भारी खाता येतं.
तू वरती बसल्यावर मी कुठून चढून कसं जाऊ सांग बरं.
वरती जायचं का तुम्हाला?
ऋषांग नको चढू बाळा. तुम्हाला मी एक व्हिडिओ टाकलेला आहे हुरड्याचा.
यायचं नाही वर, वरती फक्त मी
तर माहेरच्या शेतातून मी हुरडा केला होता, तर तो व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि तो हुरडा मी तयार केला आहे. तर आज आता मी इथून गेल्यावर दळणार आहे हुरडा आणि तुम्हाला आज मी दाखवणार आहे धपाटे हुरड्याचे. तर आज संध्याकाळी आपण धपाट्याची रेसिपी बघणार आहोत आणि मस्त असं धपाटे आज करणार आहोत. तर आता ज्योती आणि काढू राहिली ते आंब्याचे आंबे. ऋषांची मधीच बुळबुळ सुरू झालेली.
का एकदा एक आंब्याचा गेम झाला.
हा संपले आता. पक्ष्यांना ठेवलेत ना दादावर काही.
आता उद्या पेटतील सगळे.
हां नाही पक्ष्यांना खायला ठेवलेत ना. इकडच्या आंब्याला पण येतं पक्ष्यांना खायला.
आता पेटतील उद्या.
आता हे तोतापुरीच्या एवढ्या कैऱ्या निघाल्यात.
त्याला लय दिवस लागतील, त्याला लय दिवस लागतील.
हा आणि ह्याच्या बऱ्याच पक्ष्यांना ठेवल्यात. इथं
मला कोण-
एवढ्या निघाल्यात. काही पिकत्या आणि काही खराब होत्या ना आता ह्या ज्या खाली पडलेल्या आहेत. एवढे पाड पण निघालेत. चला आता निघालोय घरी. इथं चांगला ऊन सावलीचा खेळ चालू आहे आणि अंगातून एकदम घामाच्या धारा अशा चाललेल्या आहेत. आणि आमचा ऋषांग झाडावरून अजून काही खाली उतरायला तयारच नाही. उतर पिल्लू आता.
नाही मग आता बसू इतकी इतकं तर खाली
उतर ना. ऋग्वेद गेलेला आहे मामाच्या घरी आणि ज्योती गेले आंबे घेऊन इकडं रुपालीला.
खाली होतो.
तर सर्वांना शेजाऱ्या पाजाऱ्यांना पण थोडं थोडं वानुळा दिलाय, पाहुण्या रावळ्यांना पण वानुरा वानुळा दिलाय, पक्ष्यांना पण ठेवलंय झाडाला.
हे देखो सिस्टम है भाई, सिस्टम.
उतरा आता, उतरा, चला.
आता चालू मी झाडावर. तोच काय काम आहे
ती बघ गाडी आली तिकडून कोणती, बघ कोणती गाडी आली तिकडून.
बाप्पाची मोठी डुडू डुडू
डुग डुग डुगडुग आलं, डुगडुग. चल उतर उतर उतर, चल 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 चल, उतर पिल्लू.
ना उतारत ना.
तर अशा पद्धतीने आपण हुरडा करून घेतलेला होता. तर या हुरडा कसा काढला आणि कसा भाजला तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर ज्याला पाहायचा असेल त्यांनी जरूर पाहावा. तर हा खोंडीचा हुरडा आहे, ज्वारीचा नाही. तर खोंडी ही एक जनावराच्या म्हणजे चाऱ्याचं एक साधन असतं आणि ती कापल्यावर पुन्हा पुन्हा फुटते. तर त्याला असे कणसं आलेले होते आणि त्याला अशा पद्धतीने ज्वारी आलेली होती. तर त्याचा हा हुरडा आहे. तर आता ह्या हुरड्याचे आपण करणार आहोत आज धापाटे. तर ह्या हुरड्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे, तर गिरणीतून आता याचं पीठ करून घेणार आहोत. एक वाटी हरभऱ्याची डाळ टाकू ह्या हुरड्यामध्ये, हा, आणि एक वाटी गहू टाकायचे आणि छान असं बारीक दळून घ्यायचं. ज्वारी ही दळणार आहोत कारण आमरसाबरोबर खायला आपल्याला धिरडे करायचे.
आम्ही नाही का बाबा बाबा दोन आणतो.
काय हे का आपली गिरण चालू आहे ना?
नाही आई, ती बंद पडलेली ना.
हा चालू आहे. नाही नाही आपली गिरण चालू आहे. तर आमरसाबरोबर खायला धिरडे करायचे, त्यासाठी ज्वारीचं पीठही पाहिजे धिरड्याला. तर आज ज्वारी पण दळणार आहोत आणि मस्त असं हुरडा पण. तर त्यामध्ये थोडेसे गहू टाकायचे आणि याचं सगळं पीठ करून घ्यायचं. तर चला, हुरड्याचं पीठ आपण एकदम छान असं हुरडा दळून घेतलेला आहे आणि बारीक असं पीठ केलेलं आहे. तर इथं आता आपल्याला धपाट्यामध्ये टाकण्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि जिरे टाकायचे आहे थोडेसे. थोडंसं हिंग घालायचं आणि कांदा आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे इथं. तर आपल्याला आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. धपाट्याच्या पिठामध्ये अशा पद्धतीने कांदा आणि कोथिंबीर घातल्याने खूप छान अशी चव लागते. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत ओवा. तर ओवा हातावर चोळून टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असा उंडा धपाट्याच्या पिठाचा करून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण हे धपाट्याचं पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि आता या कापडावर आपल्याला धपाटं थापायचं आहे. धपाटं थापून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने याला पाच छिद्र पाडायचे आहेत, कारण या छिद्रातून आपल्याला तेल सोडता येतं आणि ते छिद्रातून खालीपर्यंत पोहोचतं. तर मैत्रिणींनो, आपल्या किचनमध्ये चालू आहे आता धपाट्याचा बेत. तर खूप छान असा सुगंध सुटलाय आणि मस्त असं धपाटं झालंय आता. पहिलं आमचं जेव्हा एकत्र कुटुंब होतं आणि आजी आजोबा होते त्यावेळी कायम ही रेसिपी कायम व्हायची धपाट्याची, कारण खूप अशी ज्वारी असायची शेतात आणि भरपूर असा हुरडा केला जायचा. तर खायला पण हुरडा केला जायचा आणि त्यानंतर उरलेला हुरडा तो हुरडा असा धपाट्यासाठी काम यायचा. तर वर्षातून कितीतरी वेळा धपाटे व्हायचे घरामध्ये. तर गुऱ्हाळाचा गोळा असायचा आणि धपाटे तर खूपच भारी लागायचं ते. तर मला आज आजीची पण आठवण आली आणि खूप छान असं जुन्या पद्धतीचे धपाटे आम्ही आज करत आहोत. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आज आमच्या किचनमधली हे हुरड्याचे धपाटे कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.